नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी राखडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, दोन तारखेला दोन तारखेला मुंबई, नाशिक तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात सर्वसाधारण ते नॉर्मल पावसाची शक्यता आहे. नाशिक नाशिकच्या भागामध्ये थोडा जोरदार पाऊस राहणार आहे. आणि इतर जिल्ह्यामध्ये बीड असेल, संभाजीनगर असेल, तसेच अहिल्यानगर अहिल्यानगरमध्ये देखील दोन तारखेला चारच्या टायमात जोरदार ते सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. सोलापूर, अकलूज या भागामध्ये देखील जोरदार ते सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. तसेच मालेगाव, नंदुरबार, नाशिक, धुळे या भागामध्ये देखील जोरदार ते सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. आणि बीड, संभाजीनगर या भागामध्ये एकदम नॉर्मल पावसाचा शिडकावा होण्याची शक्यता आहे. तो बी काही भागामध्येच होणार आहे. आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण हे ढगाळ राहणार आहे, परंतु पावसाचे कसल्या प्रकारे सध्या तरी दोन तारखेला अंदाज नाही. तसेच हा पाऊस विदर्भ साईडला चंद्रपूर, नागपूर, गोंदिया, भंडारा या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच अमरावती अमरावतीला देखील पाऊस दोन तारखेला होऊ शकतो. आणि हा पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ सहा तारखेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. तीन तारखेला देखील विदर्भ साईडला जोरदार ते सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. पूर्ण विदर्भात काही भागामध्ये एकदम जोरदार तर काही भागामध्ये सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. नागपूर, गोंदिया, भंडारा यामध्ये एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. भंडाराला भंडारा या ठिकाणी रेड अलर्ट असं दाखवलेला आहे. तसेच हा पाऊस परत लातूर, नांदेड, परभणी या भागामध्ये देखील पडण्याची शक्यता आहे तीन तारखेला. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र चार तारखेला देखील विदर्भ साईड आणि मराठवाड्याच्या संभाजीनगर, जालन्याचा काय भाग, संभाजीनगरचा काय भाग, सिल्लोड या भागामध्ये सर्वसाधारण ते पावसाची शक्यता आहे. तसेच पाच तारखेला देखील हा पाऊस मराठवाड्यातील काही जिल्हे, संभाजीनगरकडील आणि विदर्भ साईड पूर्ण, तसेच परभणी, हिंगोली या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस हा पाच तारखेला आहे. आणि त्यात आणखी बदल देखील होऊ शकतात. तसेच सहा तारखेला हा पाऊस शेतकरी मित्र मुंबई, नाशिक तसेच मालेगाव, मनमाड, नंदुरबार या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार. अहिल्यानगर, संभाजीनगर या भागामध्ये देखील सर्वसाधारण ते जोरदार पाऊस शक्यता आहे. आणि बीडमध्ये एकदम नॉर्मल पावसाचा शिडकावा येण्याची दाट शक्यता आहे. पावसाचे प्रमाण हे बाकी इतर जिल्ह्यामध्ये खूप कमी राहणार आहे. तसेच सात तारखेला देखील परिस्थिती पाहिली असता पावसाची.
हीच परिस्थिती आहे. आणि आठ तारखेपासून पाऊस हा काही जिल्ह्यातच जास्त राहण्याची शक्यता आहे. तो बी फक्त विदर्भ साईडलाच काही जिल्ह्यामध्ये नॉर्मल ते सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. आणि नांदेड, परभणी, हिंगोली या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस येऊ शकतो. तसेच नऊ तारखेला वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु हा फक्त विदर्भ साईडलाच पाऊस राहणार आहे. दहा तारखेला देखील बीड, लातूर, सोलापूर या भागामध्ये नॉर्मल पावसाचा शिरकाव होऊ शकतो. तसेच हा पाऊस विदर्भ साईडला देखील पूर्ण वातावरण हे ढगाळ राहणार आहे आणि नॉर्मल पावसाचा शिरकाव राहणार आहे. तसेच मित्र, अकरा तारखेपासून पावसाचे वातावरण खूप कमी होत आहे. अकरा बारा या तारखांना एकदम एकदम खूप कमी होत आहे वातावरण पावसाचे. पाऊस नसल्यास जमा आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र तेरा तारखेपासून पावसाचे जास्त उडीप राहणार आहे. फक्त मुंबई, नाशिक, सांगली या भागामध्येच फक्त पावसाचा शिरकाव होऊ शकतो. आणि चौदा तारखेपासून पूर्णतः पाऊस हा पूर्णतः वातावरण हे स्वच्छ राहणार आहे. चौदा तारखेपासून चौदा ते सध्या तरी पंधरा तारखेपर्यंत पूर्ण महाराष्ट्रात तसेच पूर्ण देशात वातावरण हे एकदम स्वच्छ राहणार आहे. ढग देखील कसल्या प्रकारचे येणार नाही. फक्त बेंगलोर साईड, बेंगलोरलाच वातावरण ढगाळ राहणार आहे आणि तेलंगणा या भागामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे. तसेच विदर्भ साईडला देखील काही प्रमाणात वातावरण पंधरा तारखेला थोडंफार ढगाळ राहू शकते. तर शेतकरी मित्र, हा पाऊस फक्त तेरा तारखेपर्यंतच काही भागात पाऊस पाऊस पडणार आहे. तेरा तारखेपासून तेरा, चौदा, पंधरा या भाग या तारखांना थंडीमध्ये वाढ होण्याची दाट शक्यता आहे. तर शेतकरी मित्र, अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.